RASHTRAY SWAHA.
बरं, इतकी दहशत, एवढी भीती आहे सावरकर नावाच्या कैद्याची ब्रिटिशांना की भारतातल्या कुठल्याही कारागृहामध्ये त्यांना ठेवून चालणारच नाही. बोटीतनं पळून गेलेला हा माणूस आहे. हा कुठं काय करेल, कसं कुणाशी संधान बांधेल, काय कनेक्शन सुरू करेल आणि कुठून क्रांती घडवून आणेल आणि कुठून 10 सावरकर निर्माण करेल याचा भरोसा नाही. भारताच्या बाहेर शोधून काढले त्यांनी जागा, अंदमान निकोबार बेट. असा भारताचा नकाशा आहे ना, खाली निवळता होत जाणारा 2/3 समुद्राचा वेढा, त्याच्या खाली सिलोन म्हणजे श्रीलंका आहे बघा, आणि त्याच्यामध्ये असे काही ठिपके दिसतात, 555 बेट आहेत, त्यातलं एक अंदमान निकोबार. त्यातल्या एका अंदमानच्या बेटावरती चारी बाजूनी समुद्र. एखादा कैदी पळून जाण्यामध्ये यशस्वी झाला तरी तो गपचूप पुन्हा स्वतःहूनच कसा कैदेत येईल, कारण बाहेर मगरी सुसरी भयानक आहे, कुठे पळून जाणार, जागाच नाही. आत्ता जे आमच्याबरोबर अंदमानला आले असं अंदमान तेव्हा नव्हतं बरं का. चारी बाजूला समुद्र, एक उंच डोंगर, त्याच्यावर एक सेल्युलर जेल बांधलेलं आहे. पळूनच जाण्याची शक्यताच नाही. पळून जाण्यापेक्षा आत राहणं परवडलं, अशी भीषण परिस्थिती. बरं, भारतातल्या जनतेशी संपर्कच तुटतो माणसाचा, काहीही संबंधच नाही. हा माणूस एकदा अंदमानात गेला की तो जगला मेला, काहीही कुठलाही प्रकारचा संबंध नाही. बरं, स्वतःचा कुठलाही कायदा पाळायचाच नाही असं ब्रिटिशांनी ठरवलेलंच होतं, त्यानुसारच त्यांनी शिक्षा देऊन टाकलेली होती. 2 जन्म 27 वर्षाच्या तरुणाला दिल्यानंतर एखाद्याचं काय झालं असतं? नुसतं 100 दिवसाची ईडीची चौकशी लागल्यावर काय हवा टाईट होते एकेकाची आपण बघितली आहे. नंतर भले असे असे येतात, पण जाताना काय हवा अवस्था आहे. तो पोरगा काय म्हणाला, अच्छा म्हणजे माझ्या शिक्षेच्या निमित्ताने का होईना तुम्ही ब्रिटिश ख्रिस्ती धर्मीय, तुम्ही हिंदू धर्मातला पुनर्जन्म मान्य केलात. कारण जन्मठेप ही एका जन्मात एकदाच द्यायची असते, तुम्ही मला 2 दिल्यात, याचाच अर्थ तुम्ही पुनर्जन्म मान्य केलात. जज पण हादरला हो, असं उत्तर देतो मुलगा. 2 जन्मठेपा 25-25 वर्षांच्या पाठोपाठ भोगायच्या आहेत, 50 वर्ष. 24 डिसेंबर 1910 ते 23 डिसेंबर 1960.
काय झालं असेल? एक कण पण खचला नाही माणूस. ही वेगळीच माणसं जन्माला घातलेली आहेत ईश्वराने. मला नेहमी तीन जणांमध्ये प्रचंड साम्य वाटतं. एक 13व्या शतकातले ज्ञानेश्वर माऊली, 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली. नंतर 17व्या शतकातले छत्रपती शिवाजी महाराज, 13व्या वर्षी पाटलाचा न्याय केला बलात्काराच्या केसमध्ये, 16व्या वर्षी पहिला कोंढाणा जिंकला आणि हा मुलगा 16व्या वर्षी शिवाजी महाराजांवरती आरती लिहिणारा. विलक्षण साम्य. हे कुठल्या महाविद्यालयामध्ये शिकून येत नाही बरं का, हे सगळं वर्ण घेऊन आलेले हे पवित्र आत्मे आहेत. तेवढ्या कामासाठी येतात, त्यांचं कार्य संपलं, स्वतःहून निघून जातात. ज्ञानेश्वर माऊलींनी समाधी घेतली आणि समाधी घेणारा स्वतंत्र भारतातला सावरकर हा शेवटचा योगी पुरुष आहे, स्वतःहून समाधी घेणारा. आयुष्यातलं पहिलं उपोषण स्वतःसाठी केलेलं आमरण, आणि खरोखरच मरण पावलेला. त्याच्या आधीच्या कुठल्याही आमरण उपोषणात कोणीच मेलं नाही. ही पण एक गंमतच आहे. पण साधारण 8-10 वेळा आमरण उपोषण पण करणारी माणसं आहेत. ही एक फारच गमतीशीर आहे. मला म्हणजे कधी कधी आश्चर्य वाटतं, आमरण 4-5 वेळा कसं काय होऊ शकतं?
RASHTRAY SWAHA.